नमस्कार मित्रांनो, आता काही बातम्या येत आहेत की भाजपा महाराष्ट्रामध्ये काहीतरी मोठा गेम करत आहे. त्यामुळेच की काय भाजपाने अजूनही महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर केलेली नाहीये. आता हा गेम फक्त शिंदे, पवार आणि भाजपा यांचा चालू आहे की भाजपातील विद्यमान खासदारांचा चालू आहे हे मात्र अजूनही कोणाला कळेनासं झालंय. परंतु त्यामध्ये एक बातमी नक्की येते की भाजपा महाराष्ट्रातील काही विद्यमान खासदारांचा पत्ता कट करणार आहे आणि याच पत्ता कट करणाऱ्यांच्या यादीमध्ये सामील झालेले आहेत प्रीतम मुंडे. होय, बीडच्या खासदार प्रीतम मुंडे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करण्याच्या विचारात भाजपा आहे. आता या सध्या जरी बातम्या असतील तरी ही बातमी जर खरी ठरली तर भाजपाला हा रोष परवडणारा असेल का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, भाजपा नेहमीच अग्रेसिव्ह डिसिजन घेताना आपण बघत असतो. दोन हजार चौदा पासून अगदी मोदी असतील, ते सरकारच्या बाबतीत असतील, देशाच्या बाबतीत असतील, राज्यांच्या बाबतीत असतील किंवा मग पक्षांच्या संघटनेच्या बांधणीतील असतील, अतिशय वेगळे धक्कादायक निर्णय घेऊन त्यांनी नेहमीच जनतेला चकित केलेला आहे आणि आता सुद्धा तीच तयारी चाललेली आहे. तर भाजपाने सगळ्यात पहिल्यांदा एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली, त्यामध्ये एकही उमेदवार हा महाराष्ट्रातील नव्हता. मग महाराष्ट्रातील उमेदवार स्पष्ट न करण्याबाबत नेमकं काय घडतंय? तर महाराष्ट्रातील सगळ्यात पहिले आहेत वाटाघाटी. अगदी पस्तीस जागांवरती भाजपाला स्वतःचे लोक उभे करायचे आहेत आणि त्यामुळे शिंदे आणि पवार यांना मात्र ते कमी जागा देत आहेत. आता नवीन तर अशी गोष्ट समोर येते की शिंदे आणि पवारांनी कमळाच्या चिन्हावरती आपले लोक उभे करावे, म्हणजेच काय, पक्ष माणूस कोणाचाही असू द्या, त्याचं चिन्ह हे कमळ असेल म्हणजेच तो भाजपाला बांधील असणार आहे. आता भाजपाला बांधील झाल्यावरती तो व्यक्ती व्हीप कोणाचा लागू होणार त्याला, तर नक्कीच भाजपाचा होणार आहे. त्याच्या एबी फॉर्मवरती सह्या कोणाच्या असणार आहे, तर भाजपाच्या असणार आहे. आणि हे सगळं करत असताना दुसरा गेम कुठंतरी हाही होतोय की असणाऱ्या खासदारांचा पत्ता कट करणे. आणि यामध्ये वेगवेगळे दिग्गजांची नावं तर आहेच, परंतु त्यामध्ये एक मोठं नाव आहे ते म्हणजे खासदार प्रीतम मुंडेंचं. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं नाव घेऊन दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल की आता दोन हजार चोवीस ची निवडणूक असेल, भारतीय जनता पक्षाचा कुठलाही केंद्रीय नेता महाराष्ट्रात आला की गोपीनाथराव मुंडे यांची आठवण काढल्याशिवाय तो काही राहत नाही. मग गोपीनाथराव मुंडे यांचं नाव हे फक्त मतदानासाठी घेतलं जातं का? आणि मग त्यांच्या कुटुंबाला काही हक्क, अधिकार आणि न्याय भाजपा देणार का? हा प्रश्न आता बीडच्या जनतेला आणि समस्त महाराष्ट्रातील बहुजन जनतेला पडलेला आहे. तर भाजपाने जर यांचा पत्ता कट केला तर भाजपाला खूप मोठ्या रोषाला सामोरं तर नक्की जावंच लागेल, परंतु नक्की हे भाजपाला परवडणार का हे येणारा काळच सांगेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.